भारत देशातील वंचित, आदिवासी, दलित, शोषित, उपेक्षित, बहुजन या सर्वांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या आणि त्यांना सत्तेत नव्हे तर संपूर्ण समाजामध्ये समानतेचे अधिकार देण्यासाठी कार्यरत असणाऱ्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ मुक्ताईनगर येथे ऑल इंडिया पॅंथर सेनातर्फे अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन आणि निषेधपर मोर्चा काढण्यात आला. मुक्ताईनगर शहरातील प्रवर्तन चौकात छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून या ठिकाणी हे निषेधपर आंदोलन करण्यात आले व येथून दलित समाज बांधव व इतर विविध सामाजिक संघटना, राजकीय संघटना, ज्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एवढेच नव्हे तर वंचित बहुजन आघाडी यांच्यासह दलित समाज बांधवांनी आणि काही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवला व हा मोर्चा मुक्ताईनगर तहसील कार्यालयासमोर आल्यानंतर तहसीलदार गिरीश वखारे यांना निवेदन देण्यात येऊन या घटनेचा निषेध अमित शहा यांच्या संदर्भात करण्यात आला. परवा लोकसभेमध्ये बोलताना के देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या देशामध्ये आंबेडकर, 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 आंबेडकर असे म्हणणे एक फॅशन झालेली आहे असे वक्तव्य केले. यामुळे दलित समाजाचीच मने नव्हे तर संपूर्ण भारतीय समाजाची मनेही दुखावण्यात आली व एका अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान झाल्याची भावना सर्व भारतीय समाजाच्या नागरिकांमध्ये निर्माण झाली. या निषेधार्थ हा मुक्ताईनगर येथील दलित पॅंथर सेनेतर्फे मोर्चा व निषेधपर आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने वि तळागाळातील नागरिक, बहुजन, दलित व आदिवासी समाज देखील उपस्थित होता. विशेष म्हणजे अतिशय शांततापूर्व मार्गाने हा मोर्चा मुक्ताईनगर तहसील कार्यालयात येऊन त्या ठिकाणी आंदोलनानंतर निवेदन देण्यात आले व गृहमंत्र्यांनी माफी मागावी व त्यांचा राजीनामा घेण्यात यावा, अन्यथा याहीपेक्षा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष रोहन मेढे, जिल्हा युवा अध्यक्ष लखन पान पाटील यांच्यासह यांच्यासह अमर यमनेरे, ॲडव्होकेट विनोद इंगडे, शैलेंद्र वानखेडे, नंदू हिरोडे, आर पी आयचे तालुका अध्यक्ष सुधाकर बोदडे, काँग्रेसचे बी डी गवई, रवींद्र बोदडे, अमोल बोदडे, प्रमोद सौंदडे, मोहन मेढे, दीपक गाढे, राजेंद्र वानखेडे, साखर बावस्कर, रमेश बोदडे, निलेश भालेराव, जगदेव बोदडे, रोशन सवर्णे, प्रदीप जाधव, सम्राट बोदडे, निखिल झनके, अशोक तायडे यांच्यासह ऑल इंडिया पॅन्थर दलित सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी रोहन मेढे यांनी सांगितले की बाबासाहेब आंबेडकर हे या देशासाठी अतिशय सर्वोच्च असं स्थान असताना भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांच्या संदर्भात, संविधान निर्मात्यांच्या संदर्भात अशी भावना जर देशाचे गृहमंत्री व्यक्त करत असतील तर ही देशासाठी अतिशय शरमेची बाब आहे. त्यामुळे त्यांना तत्काळ बरखास्त करण्यात आले पाहिजे, नाहीतर मोठ्या संख्येने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल. या प्रसंगी उपस्थित विविध पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस यांची भूमिका पहिल्यापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधातील होती अशी टीका करत या घटनेचा निषेध त्यांनी करताना बाबासाहेब आंबेडकर हे काही फॅशन नव्हते तर या देशाचं पॅशन आहे असे सांगत जोरदार टीकास्त्र देखील या प्रसंगी केले. सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट व शेअर करा यूट्यूब चॅनल Wadekar's Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमित शहा यांनी केले. सबब देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी यांच्या वक्तव्याने देशातील आंबेडकरी संविधानप्रेमी, बहुजन शोषित, पीडित, वंचित, कामगार, कष्टकरी, महिला भगिनी यांच्या भावना दुखवण्याचे काम त्यांनी वक्तव्यातून केलेले आहे. सदर घटनेचा व त्या कृत्याचा आम्ही तमाम बहुजन समाज, सकल बौद्ध समाज त्यांच्यातर्फे व समस्त संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत आहेत. सदर देशाचे गृहमंत्री तत्काळ आंबेडकरवादी संविधानप्रेमी संपूर्ण देशातील समाज बांधवांची माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरुद्ध जन आंदोलन उभे केले जाईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.